ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. संगमनेर शहरातील प्रवरा नदीपात्रातून बेसुमार वाळू उपसा होतोय. पोलीस कर्मचारी आणि महसूल कर्मचारी वाहनांवर कारवाई करत असल्यामुळं वाळू तस्करांनी आता वाळू चोरीसाठी बैलगाडीचा आधार घेतलाय. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे यांना प्रवरा नदीपात्रामधून बैलगाडीच्या माध्यमातून वाळू उपसा होत असल्याची माहिती मिळाली. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन बैलगाडीतून वाळू घेऊन जात असताना गणेश दुर्योधन गोफणे, राहणार भीमनगर, संगमनेर खुर्द याला पकडलाय. त्याच्यावर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यातील पोलीस हरिश्चंद्र बांडे यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी पोलिसांनी पंधरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. प्रवरा नदीपात्रामधून रात्री आणि दिवसाही राजरोसपणे वाळू उपसा सुरू आहे. यातून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडतोय. कालच पावसाळी अधिवेशनामध्ये या वाळूच्या मुद्द्यावरून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर विरोधकांनी चांगलाच हल्ला केला होता. संगमनेरचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी प्रवरा नदी पात्रातून वाळू चोरी प्रकरणी कारवाईच्या सूचना महसूल कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. मात्र महसूल कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन सुरू असल्यामुळं वाळू तस्करांना या आंदोलनामुळे सुगीचे दिवस आलेत असंच म्हणावं लागेल. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.